अखिल भारतीय वारकरी महामंडळाच्या वतीने जुनी मिल कंपाऊंड इथं अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं आहे.
अखिल भारतीय वारकरी मंडळाच्या वतीनं राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण प्रकाश महाराज बोधले यांच्या मार्गदर्शनाखाली श्री संत सोपान काका महाराज यांच्या समाधी सोहळ्यानिमित्त तथा ग्रंथ कौस्तुभ एकनाथी भागवत चारशे पन्नासावा चतुष्शतकोत्तर सुवर्ण महोत्सवानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या त्रिशतकोत्तर शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त गुरुवर्य हरिभक्तपरायण महादेव नाना शिंदे यांच्या रौप्य पुण्यस्मरणानिमित्त वैकुंठवासी हरिभक्तपरायण दा का भाऊ थावरे यांच्या स्मरणार्थ अखंड हरिनाम सप्ताहाचं नियोजन भैया चौक परिसरातील जुनी मिल कंपाऊंड इथं करण्यात आलं आहे. हा अखंड हरिनाम सप्ताह मंगळवार दिनांक दोन जानेवारी ते मंगळवार दिनांक नऊ जानेवारीपर्यंत आयोजित करण्यात आला आहे. या सप्ताहात नामवंत विद्वान तसंच संत महात्म्यांचे वंशज यांची हरिकीर्तन सेवा ठेवण्यात आली आहे. दरम्यान सभामंडपाचं भूमिपूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या सोहळ्याविषयी अधिक माहिती देण्यात आली.
रामेश्वराच्या पावन नगरीमध्ये अखंड हरिनाम सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. जुनी मिल कंपाऊंड येथे हरिभक्तपरायण वैकुंठवासी शिंदे महाराज यांच्या स्मरणार्थ हा सप्ताह करण्यात आलेला आहे. या सप्त्यासाठी नामांकित महाराज लोकांना निमंत्रित केलेलं आहे. गहिनीनाथ औशेकर महाराज, देहूकर महाराज, आपलं रामभाऊ राऊत महाराज, बंडातात्या कराडकर असे नामांकित महाराजांचा या ठिकाणी आगमन होणार आहे. त्यांचा जे भक्ती रसाळचा सर्व भाविकांनी त्याचा लाभ घ्यावा ही वारकऱ्याच्या वतीनं नम्र विनंती.
मध्ये आजपत्र सर्व कार्यक्रम झाले, पण हे जो अखंड हरिनाम सप्त्याचं जे हे सर्व वारकऱ्यांनी, लहान थोरांनी, मोठ्यांनी, सगळ्यांनी जे ह्यामध्ये जे लक्ष घातलं आहे आणि ह्या सोलापूर शहराचं भाग्य आहे की नामवंत फडकरी वा फडकरी लोक आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्ये येत आहेत. त्यांच्या आतापर्यंत कोणीही असा हा सप्ताह घडवला नाही आणि आता घडणारही नाही. ह्या सप्त्यासाठी सोलापूर शहरामधील सर्व नामांकित लोकांचं सहकार्य आहे.
आपल्या सोलापुरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह दिनांक दोन जानेवारी ते नऊ जानेवारीपर्यंत आयोजित केला असून त्या सप्ताहाचे निमित्त आहे वैकुंठवासी सोपानकाका समाधी सोहळा, संत तेली जगनाडे समाधी, त्याचप्रमाणे वैकुंठवासी महादेवबाबा शिंदे यांच्या रौप्य महोत्सवानिमित्त सप्ताह आयोजित केला असून त्या सप्त्यामध्ये नामांकित असे महाराज उदाहरणार्थ तात्या भंडारकर, ब-, बंडा, बंडा महाराज, बंडा महाराज कराडकर, तसेच हरिभक्त रामभाऊ राऊत आणि बोधले महाराज, देहूकर महाराज असे नामांकित महाराज कीर्तन ठेवले असून सर्व भाविकांनी श्रवणाचा लाभ घ्यावा. त्याचप्रमाणे अन्नदान किंवा सप्ताहातील इतर काही सहकार्य करता येत असेल तर प्रत्येकाने सहकार्य करावं आणि अशा प्रकारे सर्व सोलापूरवासियांनी सर्वांनी मिळून सप्ताह पार पाडावा हे अशी आम्ही विनंती करतो.
भारतीय वारकरी मंडळ आयोजित अखंड हरिनाम सप्ताह व संत ज्ञानेश्वरी पारायण सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. हे वर्ष अखिल भारतीय वारकरी मंडळाचं दुसरं आहे. या अखंड हरिनाम सप सप्ताहामध्ये परंपरेतील पुण्यवंत परमपूज्य सद्गुरू सर्व महात्म्यांचं कीर्तन प्रवचन याचा लाभ होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पन्नासाव्या राज्याभिषेक सोहळ्यानिमित्त हा अखंड हरिनाम सप्ताह आयोजित केलेला आहे. फड परंपरेतील थोर सा हां कीर्तनकार यांचं या ठिकाणी हरिकीर्तन होणार. सोलापुरातील व जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांनी या हरिकीर्तनाचा व अखंड हरिनाम सप्त्याचा लाभ घ्यावा. तसेच अन्नदान देणगी स्वरूपात सर्व काही सेवेत सहभागी व्हावे.
याप्रसंगी अखिल भारतीय वारकरी मंडळाचे जिल्हा संपर्क प्रमुख हरिभक्तपरायण लहू गायकवाड, शहर अध्यक्ष सुभाष महाराज शिंदे, शहर सह अध्यक्ष सुरेश महाराज भोंगे, चंद्रकांत अंकुश, काका महाराज गायकवाड, जिल्हा प्रसिद्धी प्रमुख हरिभक्तपरायण श्रीनिवास महाराज चव्हाण, सहसचिव श्रीकांत कोकितकर, युवा समितीचे शहराध्यक्ष हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज जावळे, मंडप व डेकोरेशन दत्तात्रय जोगदार यादव, बालाजी वानकर, अनिल इंगळे, सोमनाथ राऊत आदींची उपस्थिती होती.